ManoRekha vlog मध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज जो मी व्हिडिओ बद्दल बोलणार आहे ना, ज्या विषयावर बोलणार आहे ना, ते खूप महत्वाचा विषय आहे आणि हा विषय तुम्हाला खूप आवडणार आहे. अं, हल्ली आपण लग्नात एखाद्याच्या लग्नाला जातो, आपले मित्रमंडळी असो किंवा नातेवाईक असो, त्यांच्या लग्नाला जातो, आपण खूप वेगवेगळ्या गोष्टी बघतो. जुने लग्न व्हायचे ना अगोदरच्या काळामध्ये, अगोदर जास्त मागे जायची गरज नाही, काही वर्ष अगोदर पण लग्न व्हायची, तर नवरी कसं सुंदर अशी, म्हणजे सुंदर असो किंवा काही असो, पण नवरी शालूमध्ये छान लाल रंगाची टिकली लावलेली, हातभर बांगड्या, चेहरा चेहरा लाजीरवाणा, डोळ्यात लाज, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मिक्स होऊन नवरी इतकी सुंदर वाटायची आणि लोकांना हवीहवीशी खूप प्रेम वाटायचं त्या नवरीबद्दल. पण आणि लग्न लागताना मामा, नवरीचा मामा त्या हात पकडून नवरीला आपल्या भाचीला स्टेज पर्यंत घेऊन जायचे आणि नंतर लग्न लागायचं. आणि त्यावेळी लोक मुहूर्ताचं पण छान पालन करायचे, योग्य मुहूर्तावरच लग्न लागायचं, कारण जुनी माणसं तेव्हा बोलायची, लोक ऐकायची पण. पण आता लवकर कोण ऐकत नाही, नवीन जनरेशन बरोबर काही ते करू शकत नाही, त्यामुळे तो बदल झालाय. पण त्यावेळी तसं नाही चालायचं, मोठे कोण रागवले की नियमातच पालन झालं व्हायचं. आणि आता हल्ली काय होतं, लग्न तर मुहूर्तावर लागतच नाही, ते तर सोडा, कारण मुहूर्त याच्यासाठी लागत नाही, कारण नवरीचा मेकअप मध्येच एवढा वेळ जातो ना की मुहूर्तावर लग्न होतच नाही. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची, नवरी जेव्हा मंडपात येते, लग्न लागायची वेळ होते आणि नवरी जेव्हा मंडपात येते तर पिक्चरच्या गाण्यावर डान्स करत नवरी मंडपात येते. कधी सायकलवरून येताना दाखवले, कधी बाईक वरून येते, कधी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे नवरी मांडवापर्यंत पोहोचते. जुनी लोक बघत असतात किंवा आपल्यासारखे पण काही लोक असतात, नवीन पिढीचे पण काही लोक असतात ज्यांचे विचार जुने, सर्वांनाच आवडत असेल असं नाही, पण बदल झाल्यामुळे सर्व त्या बदलला स्वीकार करून त्या पद्धतीने जात असतात. तर ह्या पद्धतीने हल्ली लग्न लागत आहे. पण एक व्हिडिओ मी तुम्हाला एक व्हिडिओ बद्दल मी तुम्हाला सांगणार आणि दाखवणार आहे की तो व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघणार ना तर तुमच्या लक्षामध्ये लक्षात येणार की ज्यांनी कोणी हा व्हिडिओ बनवलाय आणि ज्यांनी कोणी हा लग्न लाव हे लग्न लावलेले पद्धत ती इतकी सुंदर आहे ना. खरं तर देवाचं त्यांनी देवाचं नाम स्मरण करत नवरीला कसं मंडपापर्यंत आणलेलं आहे आणि मराठी संस्कृती कशी जपलेली आहे ते त्याच्यात दाखवलं गेलं. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितला तुमच्या लक्षात येईल आणि नक्कीच आपल्यामध्ये बदल आल्याशिवाय राहणार नाही. सर्वांचं मी नाही सांगत, खरोखर जे मराठी मराठी पद्धती जागरूक ठेवायचं असेल ज्यांना आणि ज्यांना हे योग्य वाटतंय त्यांनी नक्कीच या व्हिडिओला तुम्ही जे होईल तेवढे आपल्या ओळखीमध्ये पाठवा, शेअर करा. बघा नक्की काय बदल होतो ते. त्या त्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ बघा.
आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा.
मस्तकी चंदनाचा टिळा, देऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राऊळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठुमा.
आता हा व्हिडिओ तुम्ही बघितलात, कसा वाटला हा व्हिडिओ? आहे ना छान? मग अशा पद्धती खूप छान आणि आपली मर-, मराठी संस्कृती इतकी छान जपली जाईल अशा पद्धतीने सर्वांनीच विचार केला तर. आणि ते हल्ली साखरपुड्यात पण केक कापायची पद्धत आहे. ते कुठल्या गोष्टीसाठी केक कापतो? ब-, वाढदिवसाला केक कापतात ते कळतं, पण साखरपुड्यात केक कुठला कापला जातं हे माहित नाही. तर हे असं सर्व काही गोष्टी आहेत ना, नवीन पिढीने तर वाईट वाटून घेऊ नये, कारण त्यांच्या पद्धतीने ते जीवन जगतात आणि काही गोष्टी त्यांच्या चांगल्या आहेत ज्याच्यामुळे आपणही त्याच्यात इन्व्हॉल्व्ह झालं नाही असं नाही, पण सर्वच गोष्टीला आपण होकार देऊन मराठी बाणा संपवता कामा नये. धन्यवाद.